शहरी नक्षलवादाच्या नावाखाली राज्य सरकारने जनसुरक्षा कायदा बहुमताच्या जोरावर संमत केलेला आहे. या कायद्यामधील तरतुदी लोकशाही प्रणालीच्या विरुद्ध आहेत. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या स्वातंत्र्याची व नागरी हक्काची पायमल्ली होणार आहे. याच्या निषेधार्थ महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या आदेशानुसार ठाणे काँग्रेसच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काळ्या फिती लावून निदर्शने करत राज्य सरकारवर जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. यावेळी हा कायदा मागे घेण्याच्या मागणीचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. विधिमंडळात चर्चा टाळून फक्त बहुमताच्या बळावरती सरकारने हा कायदा मंजूर केला आहे. या कायद्यानुसार सरकारला कोणतेही सामाजिक आंदोलन देशविरोधी ठरवून कार्यकर्त्यांना तुरुंगात टाकण्याचे अधिकार मिळत आहेत. सामाजिक आंदोलनाचा गळा घोटण्यासाठी सरकार या कायद्याचा वापर करणार असल्याची शक्यता ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. ते म्हणाले की, जनतेचा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती गदा आणणारा, सामाजिक आंदोलनाचा गळा घोटणार हा कायदा असून सरकारचा डाव आम्ही कधीही यशस्वी होऊ देणार नाही. याप्रसंगी ठाणे काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण, मुख्य प्रवक्ते राहुल पिंगळे, भालचंद्र महाडिक, महेंद्र म्हात्रे, हिंदूराव गळवे, निशिकांत कोळी, रमेश इंदिसे, रवींद्र कोळी, स्मिता वैती, शिल्पा सोनाने, शीतल आहेर यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने येथे उपस्थित होते.
सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है, सरकार हमसे डरती है. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी, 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 मोदी.
देशामध्ये अनेक प्रश्न असताना गरिबीचा प्रश्न, महागाईचा प्रश्न, भ्रष्टाचाराचा प्रश्न, या देशामध्ये शिक्षणाचा प्रश्न, या देशामध्ये औद्योगिकरणाचा प्रश्न, या देशामध्ये रोजगाराचा प्रश्न, या प्रश्नावरती सातत्याने राहुल गांधी आणि इंडिया आघाडी आवाज उठवत असल्याने देशामध्ये सर्वच राज्यांमध्ये बिगर भाजप सरकार असेल त्या ठिकाणी इतर कार्यकर्ते आवाज, इतर पक्षाची संघटना, इतर पक्षाचे कार्यकर्ते आवाज उठवत असल्यामुळे जनसुरक्षा कायदा हा मोदी सरकारने आणलाय. या जनसुरक्षा कायद्यामधून अशा प्रकारची तरतूद केली गेली आहे की तुम्ही सरकारच्या विरोधात बोललात, सरकारच्या विरोधात आंदोलन केलात तर तुमच्यावरती मोठ्या कलमांतर्गत गुन्हे दाखल होतील व तुम्हाला जेलमध्ये डांबलं जाईल. आम्ही ह्या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधातल्या आंदोलनाच्या द्वारे मोदींना आवाहन करतो, असे कितीही तुम्ही कायदे आणले आणि असे किती गळचेपी करायचा प्रयत्न केला, काँग्रेसने पूर्वी स्वातंत्र्याची लढाई लढली, आता सुद्धा काँग्रेस तुम्हाला घालवल्याशिवाय राहणार नाही. आमचे राहुल गांधी संपूर्ण देशभरात आवाज उठवतायत, संसदेत आवाज उठवतायत आणि म्हणून राहुल गांधींना साथ देण्यासाठी हा जनसुरक्षा कायद्याचं आंदोलन आम्ही ते छेडलेलं आहे. आमचं आंदोलन वास्तविक बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ होतं, परंतु पोलिसांनी सांगितलं की इकडे आंदोलन घ्या. पुढचं आंदोलन आमचं बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळच असेल. बाबासाहेबांनी बांधले केलेलं संविधान, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान, काँग्रेसने लिहिलेलं संविधान हे कधी पुसून काँग्रेसची जनता देणार नाही, या देशातील जनता देणार नाही आणि लोकशाही ही कधीही संपणार नाही. लोकशाही ही तुमच्या हुकुमशाहीच्या विरोधात उभा राहील आणि मोदी अमित शाह सरकार घालवल्याशिवाय काँग्रेस गप्प बसणार नाही.
राष्ट्राला हुकुमशाहीकडे घेऊन जाणारा हा कायदा राज्य सरकारने या ठिकाणी पारित केलेला आहे. जसं इंग्रजांनी रॉलेट ऍक्ट आणला होता की स्वातंत्र्य सैनिकांवर दबाव आणण्यासाठी, त्याप्रमाणे आंदोलनं दडपण्यासाठी आणि लोकांनी कुठल्याही याच्यावरती बोलू नये, लोकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला आणण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. जसं की आपण म्हणतो, ये सरकार हमको डरती है, पोलीस को आगे करती है, त्याप्रमाणे पोलिसांना अमर्याद अधिकार यांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. तुमचे मालमत्ता देखील त्या ठिकाणी ताब्यात घेण्याचे अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत की कुणीही कुठल्याही प्रश्नावरती आंदोलन या ठिकाणी करण्यात येऊ नये. उद्या कदाचित या ठिकाणी लोकांना आंदोलन करता येणार नाहीत, पत्रकारांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील, शेतकऱ्यांवरती त्या ठिकाणी निर्बंध घातले जातील. शिवशाहू फुले आंबेडकरांनी ज्या संघटना ज्या चळवळीतून आल्या आहेत की यांना कुठल्याही प्रकारची चळवळ त्या ठिकाणी नकोय, शासनाविरोधात कोणी बोलायचं नाही, कुठल्याही प्रश्नावरती आवाज त्या ठिकाणी उचलायचा नाही आणि कुठल्याही प्रकारचा निर्णय या सरकारला द्यायचा नाही. त्याकरता सर्वसामान्यांचा आवाज दाबण्यासाठी यांनी हा कायदा पारित केलेला आहे. परंतु काँग्रेस पक्षाचा याला विरोध आहे आणि हा जर कायदा रद्द झाला नाही तर यापेक्षाही उग्र आंदोलन आमच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल.